श्रावणातील पहिला सोमवार या निमित्ताने भाविकांनी मोठ्या उत्साहात भगवान चंद्रेश्वर महादेव गडावर गर्दी केली असून असंख्य भाविकांनी सकाळीच गडावरील चंद्रेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. पहाटेपासूनच गडावर भाविकांची गर्दी दिसून आली. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने भक्तांनी चंद्रेश्वर महाराज की जय या घोषणांच्या जयघोषात दर्शन घेतले. स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांचे हस्ते अभिषेक आणि महाआरती करण्यात आली.
दर्शनासाठी आलेलो आहे. पहिला सा श्रावण सोमवार आहे, सकाळची वेळ आहे, पाऊस पण पडतोय, धुकं आहे, छान वातावरण आहे आणि एक छानसं सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय.
पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे, माझं माहेर चांदवड असल्यामुळे मी आज इथे दर्शनासाठी आली आहे. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि दर्शन पण खूप छान झालेले आहे. मन अगदी प्रसन्न झाले आहे शंकराचे दर्शन केल्यामुळे आणि लहानपणापासून मी येथे येत असल्यामुळे इथे येण्याची खूप आवड आहे.
नम पार्वती पते, हर हर महादेव. आज चांदवड येथे चंद्रेश्वर मंदिर स- श्रावणी सोमवार असल्यामुळे आम्ही सर्व भक्त परिवार दर्शनासाठी आलेलो आहे. चंद्रेश्वर मंदिर हे तसं बघायला गेलं तर फार जुनं आहे, म्हणजे आमचा जन्म झालेला नव्हता त्याच्या आधीचं मंदिर आहे आणि त्या अनुषंगाने इथं महादेवाची फार मोठी भक्ती केली जाते. तर नाशिक जिल्ह्यातून नव्हे, महाराष्ट्रातून असंख्य अ, बांधव इथं दर्शनासाठी येतात.
एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.